आता सविस्तर बातम्या. चंद्रपूरजवळच्या जुनोना गावात शनिवारी एक धक्कादायक घटना घडली. जंगलात पाने तोडण्यासाठी गेलेल्या वडील आणि मुलावर एका अस्वलाने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात वडील मुलगा जखमी झालेत. अरुण कुपसे आणि विजय कुपसे अशी जखमींची नावे आहेत. अरुण कुपसे याच्यावर नागपूर मेडिकल कॉलेज येथे उपचार सुरू आहे, तर विजय कुपसे याच्यावर चंद्रपूर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार जुनोना गावातील रहिवासी अरुण कुपसे आणि त्यांचा मुलगा विजय कुपसे हे पाणी तोडण्यासाठी जंगलात गेले होते. अचानक झुडुपातून बाहेर आलेल्या अस्वलाने अरुण यांच्यावर हल्ला केला. वडिलांना वाचवण्यासाठी गेलेल्या विजयवरही अस्वलाने हल्ला केला. आजूबाजूला असलेल्या गावकऱ्यांनी काठ्या दगडांनी अस्वलाला हुसकावण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्यांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर अस्वलाने जंगलात धूम ठोकली. अस्वलाच्या हल्ल्यात अरुण गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने दाखल झालेत. त्यानंतर सुमारे तीन तास चाललेल्या अथक प्रयत्नानंतर या अस्वलाला डाट मारून जेरबंद करण्यात वनविभागाला यश आले. शनिवारी सायंकाळच्या सुमारास अस्वलीला जेरबंद केल्यावर ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. अस्वल जेरबंद मोहिमेत वनपरिक्षेत्राधिकारी घनश्याम नायगमकर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुंदन पोडसलवार, हॅबिटेट कन्झर्वेशन सोसायटीचे दिनेश खाटे यांच्यासह वनविभागाचे कर्मचारी उपस्थित होते. जेरबंद अस्वलाला चंद्रपूर येथील वनविभागाच्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये हलवण्यात आले आहे.
अ, सदरची घटना ही एफ डी सी एम मध्ये घडलेली होती, जुनोना गावाजवळ. जुनोना गावातील दोन लोकांना अस्वलीने जखमी केल्याची अ, माहिती मिळाली. एफ डी सी एमने आम्हाला मदत मागितली. त्यावरून आम्ही माझी रेस्क्यू जी टीम आहे आर आर यू, तिला घेऊन मी मोक्यावर गेलो आणि अस्वलीला रेस्क्यू करण्याकरिता अ, आम्ही त्या ठिकाणी जवळपास तीन तास अ, शर्थीचे प्रयत्न केले आणि अस्वल आम्ही त्याला पकडली.